पनवेलमधले एक आई बाबा माझ्याकडे आले होते मुलीची पत्रिका घेऊन. मुलीच्या लग्नाला 5 वर्ष झाले होतं, संतती नव्हती. आता खरं तर मुलीची फक्त पत्रिका बघून संतती योग नाही सांगतायत, दोघांची नवरा बायकोंची पत्रिका बघावी लागते, पती पत्नींची. म्हणजे तो योग जुळून येतोय का किंवा संतती होण्यामध्ये काय अडचणी येते, ह्या सगळ्या सगळ्या गोष्टी दिसून येतात. जेव्हा दोघांची कुंडली बघितल्यानंतर असं काही मोठा दोष नव्हता की ज्यांना संतती त्यांना होणार नाही असं. सगळ्या गोष्टी विचारला, हे झालंय का, ते झालंय का, सगळं केलेलं आहे, डॉक्टरांची औषधं चालू आहेत, दोघांचं सगळं व्यवस्थित आहे, तरीसुद्धा संतती होत नाही. मग जेव्हा त्यावेळेच्या परिस्थितीनुसार, त्यावेळेच्या ग्रहस्थितीनुसार मी जरा वेगळ्या दिशेने त्या केसकडे पाहायचं ठरवलं आणि जी अंधाराची बाजू होती तिच्यामध्ये डोकावण्याचा प्रयत्न केला आणि दिसून आलं की या मुलीला एका एनर्जीने ग्रासलेलं होतं. ही मुलगी एका एनर्जीशी कनेक्ट झालेली होती आणि ही कनेक्ट झालेली होती ती एनर्जी एका स्त्रीची एनर्जी होती जी गर्भवती होती. तुम्हाला वाटेल मला काही जादूटोणा येतो, मला काही तिसरा डोळा आहे, नाही. ही जी विद्या आहे ना, ज्योतिष विद्या, ही गणिती विद्या सुद्धा आहे आणि गूढ विद्या सुद्धा आहे आणि याला आध्यात्मिक बैठक सुद्धा लागते. तुमचे गुरु तुम्हाला ते मार्गदर्शन करतात. मी जरी सांगितलं तरी मला सांगणारा माझा गुरु आहे.